तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे शर्यत मास्तर या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, पेडगाव मैदानावर असा इतिहास झाला जो कोणी कधी विसरू शकत नाही. आपल्या सगळ्यांचा लाडका बकासूर हा पेडगावमध्ये ओपन मैदान 21 जून आणि आदत मैदान 22 जून या दोन्ही मैदानामध्ये धुमाकूळ घालताना आपण बघितलं. फक्त 24 तासामध्ये एकामागे एक असे सलग दोन मैदानांमध्ये एक नंबरचा मानकरी ठरला. त्याचबरोबर नवम हिंदकेसरी या शीर्षकाने संपूर्ण महाराष्ट्र बकासूरला आज संबोधतो आहे आणि आपला नवम हिंदकेसरी बकासूर याचे पुढील नियोजन आपण आज बघणार आहोत. मंडळी, बकासूर पुढे कोणत्या मैदानामध्ये येणार आहे आणि त्याचा पैरा कोणासोबत आहे हे फिक्स झालेलं आहे. मित्रांनो, बकासूर हा लोकनियुक्त राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त खासदार केसरी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान बुधवार दिनांक 26 जून 2024 रोजी ठिकाण करंजेपूल, करंजे, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी होणार आहे. आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 71,000 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 51,000 रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी 31,000 रुपये, पंचम क्रमांकासाठी 21,000 रुपये, षष्टम क्रमांकासाठी 15,000 रुपये, सप्तम क्रमांकासाठी 11,000 रुपये, अष्टम क्रमांकासाठी 10,000 रुपये आणि या मैदानासाठी प्रवेश फी फक्त 1,000 रुपये अशी असणार आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर 100 आणि 25 125% येणार आहे. त्याचबरोबर बकासूरचा पैरा हा रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा पब्लिकचा ओरिजिनल भिताड भारत केसरी मथुर 1001 याच्यासोबत फिक्स राहणार आहे. बकासूर आणि मथुरला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.